पहा मुलांनो, आज आपण एक अतिशय गमतीशीर आणि मजेशीर असा खेळ घेणार आहोत. तर आपल्या खेळाचं नाव आहे तळ्यात मळ्यात. तुम्ही ज्या ठिकाणी उभे राहिलेला आहात, म्हणजे तुम्ही एक छोटासा गोल केलेला आहे. तुमच्या पायाच्या ठिकाणी हा जो छोटासा गोल आहे ते तुमचं आहे तळं आणि तुम्ही तुमच्या समोर जे म्हणजे मोकळी जागा आहे ते आहे तुमचं मळं, म्हणजे तुमचा मळा. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं, त्या गोलामध्ये उडी मारायची आणि मळ्यात म्हटलं की कमरेवरती दोन्ही हात ठेवून समोर उडी मारायची आहे, म्हणजेच मळ्यात उडी मारायची आहे. आणि जो मुलगा चुकेल, म्हणजे तळ्यात म्हटलं आणि त्याने मळ्यात जर उडी मारली तर तो ह्या खेळातून बाद होईल, म्हणजेच तो आउट होईल. आणि या खेळामध्ये सर्वात जास्त वेळ जो मुलगा किंवा मुलगी टिकेल तो ह्या खेळामध्ये विजयी होईल. तर आता आपण या ठिकाणी खेळाला सुरुवात करूया. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आदित्य आउट, खाली बस. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात. प्रणव आउट, कार्तिक आउट, खाली बस. हा. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. वैभव बस खाली. हा हा. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. पटकन उडी मारायची प्रीती. हा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
मळ्यात, मळ्यात. उत्कर्ष, कौशल आणि वैष्णवी आउट. खाली बसा, इथंच खाली बसून घ्या. हा. तळ्यात. अतिशय लक्ष देऊन ऐकायचं सूचनेकडे. तळ्यात म्हटलंय का मळ्यात, त्याकडे लक्ष द्यायचं आणि मग कृती करायची. तळ्यात. अनुष आउट. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. नाही, तिने हालचाल केलेली नाहीये हर्षदाने, ती आउट नाही. हा, मळ्यात, श्रेयस आउट. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. आता या ठिकाणी फक्त तुम्ही 5 जणी पाठीमागे राहिलेला आहात, म्हणजे बाकीचे सगळे आउट झालेले आहेत. तर आता तुमच्या 5 जणींमधून आपण तिघी जणी शेवट कोण राहतंय ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. शिवन्या आणि प्रीती या ठिकाणी आउट झालेल्या आहेत. खाली बसा. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. आता थोडा जरी पाय किंवा तुमची फक्त असे तुम्ही पुढे वाकल्या तरी आउट होणार. हा, मळ्यात, हा, तळ्यात. हर्षदा गेली नाही पाठीमाग, मळ्यातच राहिली ती. हर्षदा आउट झाली. छान. हर्षदाचा तिसरा नंबर आलाय, तिच्यासाठी टाळ्या वाजवा. हा. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. अतिशय लक्ष देऊन दोघी पण खेळताय, कुणीही आउट व्हायला तयार नाहीये. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. पूर्वा आउट झालेली आहे. पूर्वाचा दुसरा नंबर आलाय, तिच्यासाठी टाळ्या वाजवा. इकडे बघ पूर्वा. हा, परत एकदा तिच्यासाठी टाळ्या वाजवा. छान. आणि पहिला नंबर आरोहीचा आलेला आहे, आरोहीसाठी टाळ्या वाजवा. हा, छान, व्हेरी गुड आरोही. परत एकदा म्हणा, परत एकदा म्हणा.